विकासकामाच्या श्रेयावरून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष यांच्यात श्रेयवादावरून झालेला वाद चांगलाच पेटला आहे या हाणामारी प्रकरणी राष्ट्रवादीचे नेते तथा माजी महापौर महेश कोटे यांच्यासह पाच जणांवर सोलापूर शहरातील एम आय डी सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे या प्रकरणी सोलापूर शहर भाजपचे कार्यकारिणी सदस्य सतीश कल्लप्पा बरमशेट्टी राणार सर्वदेनगर जुना विरकुल मुळेगाव रोड सोलापूर यांनी फिर्याद दिली होती फिर्यादीवरून पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे महेश कोटे प्रथमेश कोटे शाबीर कुर्ले जावळेसर विठ्ठल कोटा यांच्यावर एमआयडीसी पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा एकशे एक्केचाळीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सोलापूरच्या पूर्व भागातील विडी घरकुल येथील वैष्णव मारुती मंदिर ते राज इंग्लिश मिडियम स्कूल पर्यंतच्या डांबरी रस्त्याच्या उद्घाटनावरून कोटे आणि देशमुख समर्थक भाजपचे कार्यकर्ते सतीश बरमशेट्टी यांच्यात हाणामारी झाली होती हाणामारीच्या घटनेनंतर आमदार देशमुख यांचे चिरंजीव किरण देशमुख आणि महेश कोटे व त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोटे यांच्यासह दोन्ही पक्षाच्या समर्थकांनी एम आय डी सी पोलीस ठाण्यात परस्पराविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी ठाण मांडले होते भरम शेट्टी यांनी रस्त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख यांना निमंत्रित केले होते या कार्यक्रमास देशमुख यांना का निमंत्रित केले म्हणून महेश कोटे प्रथमेश कोटे विठ्ठल कोटा शाबीर कुर्ले आणि जावळेसर यांनी जमाव जमून लोखंडी वस्तूने मारहाण केली भांडण सोडवण्यास आलेल्या माझ्या पत्नीलाही लागले असे भरमशेट्टी यांनी फिर्यादीत नमूद केले आहे त्यानुसार या पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे